कणकवली नगरपंचायतच नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नगरपंचायत आणि नगर परिषदचे उमेदवारी अर्ज दाखल करायला फक्त आणि फक्त दोनच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. आज चौदा नोव्हेंबर आहे, पंधरा नोव्हेंबर शनिवार आणि त्यानंतर मग सतरा नोव्हेंबर हा अखेरचा दिवस असेल उमेदवारी अर्ज नामनिर्देशन दाखल करण्याचा. कणकवली नगरपंचायतचे भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे आपल्यासोबत आहेत. समीरजी, काय सांगाल, भाजपाकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी आपली जाहीर झाली आहे का?
अधिकृतरित्या जाहीर झाली नाही, तरी पण मला आता प्रदेशाध्यक्ष, त्याच्यानंतर आपले लोकप्रिय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्याकडून आदेश आला की तुम्ही उमेदवारी उद्या भरा म्हणून. तर मी उद्या उमेदवारी भरतोय. सन्माननीय आपले लोकप्रिय खासदार राणेसाहेब इथे आलेले आहेत, त्यांचे आता मी आशीर्वाद घेणार आणि राणेसाहेबांचे आशीर्वाद घेऊनच उद्या मी नगराध्यक्षांचा फॉर्म भरणार आहे. कारण आजपर्यंत मी जेव्हा जेव्हा निवडणुका लढल्या त्या राणेसाहेबांचा आशीर्वाद घेतलेला आहे. त्याच्यामुळे संध्याकाळी मी बंगल्यावर जाऊन राणेसाहेबांचा आशीर्वाद घेणार आणि उद्या मी माझा नगराध्यक्षपदाचा अर्ज भारतीय जनता पार्टीकडून उद्या सकाळी दाखल करेन.
समीरजी, मोठी बातमी खरं म्हणजे तुम्ही दिलीत की अधिकृतपणे आपण भाजपाचा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून कणकवली नगरपंचायतसाठी उद्या उमेदवार अर्ज दाखल करता. आपल्यासोबत अन्य कोणी नगरसेवकांची यादी फायनल झाली आहे का भाजपाकडून? तशा पद्धतीने काही संकेत दिले गेले आहेत का, किंवा संध्याकाळपर्यंत काही आज उशिरापर्यंत तसे संकेत मिळतील का? आणि आपल्यासोबत काही नगरसेवक पदाचे उमेदवारसुद्धा उद्या दाखल करतील का?
आता थोड्याच वेळात दुपारनंतर माझ्याकडे पालकमंत्री साहेब काही नगरसेवकांची यादी देतील. ते किती नगरसेवकांची यादी देतात मला माहिती नाही, पण नगरसेवकांची यादी देतील आणि मग त्याप्रमाणे उद्या अर्ज भरताना ते सुद्धा नगरा नगरसेवकपदाचे उमेदवार माझ्याबरोबर आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील.
पुन्हा एकदा विचारतोय, अपराजित व्यक्तिमत्व, अपराजित लोकप्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे बघितलं तर दोन हजार तीन साली कणकवली नगरपंचायतची सार्वत्रिक निवडणूक पहिली झाली तेव्हापासून आपण सातत्यानं नगरसेवक म्हणून राहिलेले आहात. त्यानंतर मग दोन हजार अठरा साली जी त्याच्या आधी जे काय इलेक्शन झालं होतं तेव्हासुद्धा मागील इलेक्शनमध्ये सुद्धा आपण थेट नगराध्यक्ष म्हणून तुमची नियुक्ती झालेली होती. आणि आता आपण पाहिलं आपण तर आता हे आता पुन्हा एकदा आपण थेट नगराध्यक्षपदासाठी उद्या निवडणूक रिंगणामध्ये आहात. आपण सुरुवातीलाच मला सांगितलं होतं इंटरव्ह्यू देताना की किमान पाच हजार मतं तुम्हाला मिळतील, तर प्रतिस्पर्धी उमेदवार जर संदेश पारकर असतील तर त्यांच्यापेक्षा जवळपास हजारभर मतं तुम्हाला जास्त मिळतील असं तुम्ही म्हटलं. तर चार दिवसांमध्ये बरंच राजकारण ढवळलं आहे खरं म्हणजे. महाविकास आघाडी होते न होते, शहर विकास आघाडीचा प्रश्न चर्चेला होता, तो अद्याप होईल न होईल काहीच सांगता येत नाही. भाजपा बघितलं तर आपण स्वतः तर प्रचारामध्ये सुद्धा उतरलात. कालपासून आपण अगदी प्रचारामध्ये आघाडीसुद्धा घेतली, डोअर टू डोअर प्रचाराला सुरुवात केली आहे. तर व्हाईस वर्सा बघितलं तर प्रतिस्पर्धी अजूनही त्यांची हालचालच काही दिसून येत नाही आहेत. उमेदवारी निश्चित होत नाही आहे, उमेदवारी अर्ज दाखल करण्यासंदर्भात काही निश्चित होत नाही. या पार्श्वभूमीवरती काय वाटते, लीडमध्ये आणखीन किती मतांची वाढ होईल?
हे बघा, मी त्या दिवशीच तुम्हाला सांगितलं की कणकवली शहरातील जनतेने मला अनेक पदं दिली. पहिलं पहिली निवडणूक मी पंचायत समितीची दोन हजार एकमध्ये निवडून आलो. त्याच्यानंतर कणकवली शहरामध्ये नगरपंचायत घोषित झाली. त्याच्यानंतर दोन हजार तीनला मी नगरसेवक झालो. त्याच्यानंतर दोन हजार तेरा, दोन हजार आठ, दोन हजार तेरा, दोन हजार अठरा आणि आता दोन हजार पंचवीस सलग पाच निवडणुका मी या कणकवली शहरवासियांच्या आशीर्वादाने निवडून आलो आणि आता ही माझी सहावी निवडणूक आहे. आजपर्यंत मला कणकवली शहरातील जनतेने पर सा हाकेला हाक दिली आणि मला माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला या न कणकवलीच्या नगराध्यक्षपदावर बसवलं. आज पुन्हा मला नगराध्यक्षपदाची मी निवडणूक लढवतो आहे. त्याच्यामुळे ही माझी सहावी निवडणूक आहे. मी तुम्हाला गेल्या वेळीच सांगितलं की कमीत कमी किती काही जरी संकट आलं, काय झालं तरी कमीत कमी पाच हजार मतं मला पडतील. पाच हजारपेक्षा जास्तीत जास्त पाच हजार आठशे ते नऊशे मतं, म्हणजे त्याच्या पाच हजारच्या पुढे सातशे, आठशे, नऊशेपर्यंत जाणार. मी तुम्हाला सांगतो, साधारण नऊ हजार आठशे, नऊशे किंवा दहा हजारच्या आसपास मतदान होणार. दहा हजार क्रॉस करणार नाही, दहा हजारच्या खाली असणार. तर नऊ हजार आठशे, नऊशे माझा अंदाज खरोखर तुम्ही ऐकून घ्या. मागच्या वेळीसुद्धा मी विधानसभेला सांगितलं होतं, नऊ हजार आठशे, सातशे, आठशे मतदान होईल. कमीत कमी वाईट परिस्थिती आली तर आपल्याला पाच हजार मतं पडतील, पण मी पाच हजार, साडेपाच हजार, पाच हजार सहाशे, सातशेपर्यंत क्रॉस करणार, एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
हा खरं म्हणजे कॉन्फिडन्स आहे की मी पाच निवडणुका सलग जिंकलेल्या आहेत. आता सहाव्यांदा मी निवडणूक रिंगणामध्ये आहे आणि होय, मी सहाव्यांदा विजयी षटकार ठोकणार. आणि हा नुसता विजयी षटकार ठोकणार नाही आहे, घासून विजय मिळवणार नाही तर ठासून मिळवणार आहे, असं सुद्धा समीर नलावडे यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, Kankavli.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.